नमस्कार शिक्षक मित्रांनो, prahar news मध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्यासोबत अघोषित महासंघाचे नेतृत्व करणारे अर्जुन मुंडे सर सहभागी होत आहेत. नमस्कार अर्जुन मुंडे सर.
नमस्कार सर.
सर, आता अघोषितचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी थोडा मागे पडताना दिसत आहे. बरीचशी संघटना आता प्रचलितसाठी आंदोलन आंदोलन करण्याच्या मार्गावरती आहे.
हम्म.
तर आता अघोषितसाठी आपण अघोषित महासंघाचं नेतृत्व म्हणून कशा पद्धतीने निर्णय घेणार आहात?
सर, एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की अघोषित विषय संत गतीने चाललाय असं त्याच्यामधलं काही विषय नाही. कारण ज्यावेळेस आम्ही आंदोलन लावलं पुण्याला, साठ दिवसाचं आमचं तप झालं आणि त्याच्यानंतर एक आम्ही त्या ठिकाणी पायरी कुठेतरी जिंकलो आणि पुढे गेलो. आणि त्यामध्ये जे काही आमचेच बांधव आहेत, आमच्या सोबतच जे काही बांधव होते त्या बांधवावर त्या ठिकाणी त्यांच्या शाळा अपात्र झाल्या, त्रुटीमध्ये निघाल्या. आणि मग त्यानंतर ते त्रुटीमध्ये निघाल्याच्या नंतर त्यांना आयुक्त स्तरावरून जे काही ईमेल दिलेला होता किंवा सव्वीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या जे त्रुटी आहेत ते पूर्ण करून घ्या, तो काळ त्या ठिकाणी संपला. परत त्या ठिकाणी चार पाच दिवसाची त्यांना आणखीन मुदतवाढ दिली काही कारणास्तव समजा. आणि मग आता त्या ठिकाणी तोही काळ संपलेला आहे आणि आज सात पासून आज सात डिसेंबर पासून त्या ठिकाणी कॅम्प लागलेला आहे सर आयुक्त स्तरावर. आणि एका दिवशी दोन विभाग ठेवले आहेत त्यांनी आणि हा चार दिवस त्या ठिकाणी आयुक्त स्तरावर संचालक साहेबांनी कॅम्प लावलेला आहे. आणि हे पण आमचेच बांधव आहेत सर. आता यांनी यांना सोबतच घेऊन जावं लागेल सर आम्हाला, यांना मागे ठेवता येणार नाही. जे काही यांच्या आता त्रुट्या पूर्ण होतील या चार दिवसामध्ये कॅम्प लागलाय आणि या चार दिवसामध्ये आम्ही चारही दिवस या ठिकाणी आमचे या ठिकाणी महासंघाचं जे नेतृत्व करणारे आमचे जे बांधव आहेत ते सर्व बांधव या ठिकाणी चार दिवस पुण्यामध्ये त्या ठिकाणी ठाण मांडणार आहेत. आणि जे काही आम्हाला या ठिकाणी अं योग्य मार्गाने या आमच्या अघोषित बांधवांना जे काही अपात्र झाले आहेत त्यांना न्याय देता येईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत सर.
अच्छा सर, आपण एक पण शाळा अघोषितची मागे राहता कामा नये यासाठी आपण काळजी घेणार आहात. तसेच अघोषित महासंघाचे जे पदाधिकारी आहेत ते चार दिवस पुणे स्तर आयुक्त कार्यालय या ठिकाणी ठाम मांडून बसणार आहात आणि ज्या त्रुटीमध्ये शाळा आढळलेल्या आहेत त्यांची त्रुटीची पूर्तता करून घेणार आहात.
हो सर. हो
सर, आता अघोषितचं जे विषय आहे चार दिवसामध्ये त्रुटीचा विषय मार्गी लागेल, पण त्यानंतर आपल्या ज्या याद्या आहेत ते मुंबई लेवलवरती म्हणजे मंत्रालय स्तरावरती कधीपर्यंत जाण्याची शक्यता आहे?
हो हो हम्म सर आता चार दिवसाचा कॅम्प आहे आणि त्या कॅम्पमध्ये आता सर असा विषय आहे की त्यांना तपासणी करत असताना आता काही सर्व फाईल पाहण्याची आवश्यकता नाही. समजा एखाद्या शाळेची बिंदू नामावलीची त्रुटी आहे, एखाद्या शाळेची पटसंख्येची त्रुटी आहे, एखाद्या शाळेची वैयक्तिक मान्यतेची त्रुटी आहे, फक्त तो एकच कागद पाहायचा आहे आणि तेवढा एकच कागद त्या ठिकाणी पाहून त्यांना त्या ठिकाणी पात्र अपात्र अशा प्रकारचं त्या ठिकाणी कळवायचं आहे. म्हणून त्या ठिकाणी आता मला वाटतं की सर यात जास्त वेळ लागणार नाही. दहा तारखेला हा कॅम्प संपेल आणि एक पुढे चार पाच दिवसामध्ये पंधरा सोळा म्हणजे वीस तारखेच्या आसपास सर, वीस तारखेच्या आसपास ही शाळा त्या ठिकाणी जातील आणि जाण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत. त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि विनंती पण त्या ठिकाणी आयुक्त साहेब असतील किंवा संचालक साहेब असतील त्यांना विनंती करणार आहोत किंवा आम्हाला या ठिकाणी या अधिवेशनादरम्यान आमचा काहीतरी त्या ठिकाणी विषय झाला पाहिजे, या पद्धतीने तुम्ही आम्हाला काहीतरी या ठिकाणी न्याय देण्याचं काम करा आणि वीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जे काही शाळा आता पात्र होतील, जी यादी असेल ती संपूर्ण यादी शासनाकडे पाठवावं. यासाठी सर आम्ही पुढचा एक आठवडा त्या ठिकाणी पूर्ण पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार सर.
सर आता एकतीस डिसेंबर आपल्या अघोषित बांधवांसाठी शेवटची तारीख आहे की ती एकतीस डिसेंबर नंतर आपला फाईलचा प्रवास पुढे जाणार आहे.
हो.
आणि सर आता अघोषित बांधवांना अघोषित बांधवांना न्याय मिळण्यासाठी जे हक्काचं वेतन आपल्या पदरी पाडून घेण्यासाठी अघोषित महासंघ आपली जी भूमिका आहे ती कशा पद्धतीने ठरवणार आहात? लवकर लवकरात लवकर या विषयावरती सुद्धा आंदोलन लावणे फार गरजेचे आहे, जेणेकरून आपण अघोषित बांधव प्रवाहात येतील.
आता सर आपल्या हा
यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
सर आता बऱ्याच दिवसापासून या मागच्या आठवड्यापासून चालू आहेत बऱ्याच संघटनाचे कृती आपल्या कृती समितीची संघटना असेल त्यांनी या ठिकाणी दोन तीन संघटना एकत्र येऊन त्यांनी प्रचलितसाठी लढा चालू केलेला आहे, त्यांचं पण त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आता नवीनच काल एक परमिशन घेतली आणि ते पोस्ट पण पडायला लागल्या किंवा त्या ठिकाणी समन्वय संघ समन्वय संघाचं पण त्या ठिकाणी आंदोलनाची परमिशन त्यांनी घेण्याची त्या ठिकाणी ठरवलं आहे, त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. मला एक माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगायचं आहे सर, आपले जे आमचे अघोषित बांधव आहेत की आता अघोषित बांधवांना एवढीच विनंती आहे, आता कोणाच्याही भूल थापाला या ठिकाणी बळी पडायचं नाही. गतवर्षी आम्हाला त्या ठिकाणी दूध पोळलेलं आहे आणि आता ताक फुकून प्यायची सुद्धा आम्हाला ती वेळ आली आहे आणि आम्हाला यावेळेस ताक फुकून प्यावं लागेल, कारण आता आम्ही कोणावर विश्वास ठेवणार नाही सर, तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण जे काही चाललंय ते आता ते मी बोलणार नाही आपल्या माध्यमातून आणि बोलून या ठिकाणी आम्हाला कोणाला बोलायचं नाही आणि कोणाला दोषी ठेवायचं नाही, पण एवढंच सांगतो मी की आता आम्ही या ठिकाणी पुण्यामध्ये चार दिवस आहेत, जे आमचे त्या ठिकाणी अघोषित बांधव पण येतील, जे त्रुटी पूर्तता करणारे आहेत. आमचा समन्वय संघाचा जो महासंघ आहे त्या तो सर्व त्या ठिकाणी आहे.
सर्वजण त्या ठिकाणी आम्ही विचार विनिमय करू आणि पुढचं काय नियोजन करायचं, कशा पद्धतीने आंदोलन करायचं. आता आंदोलन तर सर सेपरेटच करणार आहे आम्ही. वैयक्तिक आंदोलन महासंघाचं आंदोलन असेल तेही फक्त अघोषित शाळा निधी सहित घोषित झाल्या पाहिजेत या एकाच मागणीसाठी महासंघ आमचा पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी उतरणार आहे. फक्त माझी विनंती आहे आमच्या अघोषित बांधवाला, आता कोणाच्याही मागे जाण्याची आवश्यकता नाही. आपणही काही त्या ठिकाणी कमी नाही, आपणही आंदोलन करू शकतो. आपणही या ठिकाणी अं एवढं मोठं आंदोलन करून त्या ठिकाणी याद्या प्रसिद्ध करून घेतल्या आहेत, आपल्याला अनुभव आहे. त्यासाठी जे आमचे अघोषित पूर्ण बांधव आहेत महाराष्ट्रातील, त्यांनी फक्त आम्हाला साथ द्यायची आहे पुढील काळामध्ये. एक आम्ही या ठिकाणी लढाई जिंकलेली आहे, दुसरी लढाई पण आम्ही जिंकण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहोत. फक्त आम्हाला अघोषित बांधवांची साथ पाहिजे. त्यांनी जर साथ दिली आम्हाला तर आपल्याला पुढची जी लढाई आहे अनुदानाची किंवा अनुदान प्राप्त करून घेण्याची, त्याला काही वेळ लागणार नाही, असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी सांगू शकतो.
मुंडे सर, आता अघोषित जे बांधव आहेत महाराष्ट्रातील त्यांचं संख्याबळ किती आहे, जेणेकरून आपण ही लढाई जर आपल्याला जिंकायची असेल तर संख्याबळाच्या आधारेच आपण ही लढाई जिंकणार आहोत. तर आपल्या अघोषित बांधवांची संख्या किती आहे?
सर आता शाळांची संख्या जवळपास पाहिलं तर एक दोन अडीच हजार शाळांची संख्या आहे सर, आपल्याकडे आकडा आहे तसा. आणि त्या शाळेवरील जर आपल्या शिक्षक बांधवांची संख्या पाहिली तर पंधरा ते वीस हजार संख्या आहे सर. आणि यामधील सर पन्नास टक्के जरी आमची बांधव त्या ठिकाणी प्रत्येक शाळेमधून एक दोन दोन शिक्षक बांधव या ठिकाणी जर आंदोलनामध्ये सहभागी झाले तर या ठिकाणी यश जवळ आहे. पण त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, साथ दिली पाहिजे. आम्ही त्यांच्यासाठी सदैव तयार आहोत सर. आता या ठिकाणी जे त्रुटीतील बांधव जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी चार दिवस पुण्यामध्ये या ठिकाणी ठाण मांडणार आहोत. ज्यांना ज्या पद्धतीने न्याय देता येईल, ज्यांचं रोस्टर पूर्ण असेल, चुकीने अपात्र झाली असेल, पटसंख्या असेल, आता जर पटसंख्या असेल एकोणीस वीस मधली तरी त्या ठिकाणी त्या ठिकाणी शाळा पात्र होणार आहेत. त्यासाठी सर्वांसाठी सर आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जे आझाद मैदानावरील जे आंदोलन आहे त्याचं नियोजन पुढील एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी विचार विनिमय करू आणि आझाद मैदानावर आंदोलन आम्ही करणार आहोतच सर. आंदोलन केल्याशिवाय आम्हाला काही मिळणार नाही. आम्ही बघितलं इतके दिवस इतरांच्या सोबत गेलो, इकडे तिकडे पाहिलं, पण कुठंतरी आम्हाला स्वतः त्या ठिकाणी पुढे झाल्याशिवाय काही होणार नाही, हे मात्र या ठिकाणी सत्य आहे.
सर, आपण सांगत आहात की आता आपण कुठल्याही संघटनेची मदत किंवा कुठल्याही संघटनेच्या सोबत जाणार नाही, महाराष्ट्रातील अघोषित बांधव कुठल्याही संघटनेसोबत लढणार नाही असं आपण म्हणत आहात.
नक्कीच सर, कारण ज्यांच्या सोबत आम्ही सर एक महिना त्या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसलो, त्यांची वाट पाहिली आम्ही बरेच दिवस. ज्यावेळेस आमच्या पुणे स्तरावर शाळा होत्या त्यावेळेस वाट पाहिली आणि शेवटी आम्हालाच कुठेतरी पुढे यावं लागलं. मग आता सर आम्ही कोणाकडे जायचं आणि कोणाला विचारायचं? त्यासाठी स्वतः आपल्याला आपल्या पोटाला भाकर पाहिजे, त्यासाठी आपण स्वतः त्या ठिकाणी पुढे येणार. जे कोणी आम्हाला येतील, ज्यांचं सहकार्य मिळेल त्यांचं सहकार्य घेऊ, नाही असं नाही, पण स्वतः आम्ही पुढे राहणार सर आणि आम्हीच पुढे होऊन या ठिकाणी हा आता लढा यशस्वीरित्या पार पाडणार आणि जी हक्काची भाकर आहे ती या ठिकाणी आम्हाला मिळवायची आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुढील एक दोन तीन दिवसामध्ये सर्व आमचं महासंघ त्या ठिकाणी एकत्र बसून विचार विनिमय करेल, कशा पद्धतीने आंदोलन करायचं, काय करायचं, हे सर्व त्या ठिकाणी येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी आमचं नियोजन होईल सर.
सर, गजानन खैरे सर यांनी आपल्या अघोषित बांधवांचा जो मुद्दा आहे तो लावून धरला होता. आता त्यांनी सांगितलंय की अघोषितचा विषय साधारणतः दोन वर्ष मार्गी लागू शकत नाही, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर विषय असा नाही दोन वर्ष लागेल नाही लागेल, हा गजानन सर खैरे सरांचा अनुभव आहे, त्यांचे विचार आहेत. तर एक माझं एक मत आहे सर की खैरे सरांचं अघोषित बांधवाची जे लढा आहे त्यामध्ये फार मोठं अशा प्रकारचं योगदान आहे सर. तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, दोन हजार सोळा पासून मी खैरे सरासोबत राहतोय आणि सुरुवात त्यांनी मला सोबत घेऊन अघोषित शाळांची केलेली आहे सर. आता ते त्यांनी जे शब्द बोललेत त्यांचा अनुभव मोठा आहे, अनुभव दांडगा असल्यामुळे ते बोलले असतील, विषय तो नाही, पण ते असं आहे सर त्यांच्यामध्ये आणखीनही अघोषित बद्दल सहानुभूती आहे आणि ते आजही आम्ही जर त्यांना म्हटलं सर आमच्यासोबत येऊन तुम्ही बसलं पाहिजे तर ते येऊ शकतात, माझ्या शब्दात त्या ठिकाणी मोडू शकत नाहीत. एवढंच मी त्यांच्या माध्यमातून आपण सांगू शकतो.
सर, आता शिक्षक आमदारांना धरून पुढील आंदोलन आपण पुकारणार आहात की आपण नेमकं कसे रूपरेषा आपली असणार आहेत अघोषितच्या बाबतीत?
सर आंदोलन आपण करणार आहोत, आंदोलन तर आपल्याला करावं लागेल महासंघाला, पण शेवटी विषय असा आहे की आमदार महोदयच पाहिजेत सर. आमदार महोदयाच्या साथीनेच लढा लढला पाहिजे, कारण त्यांना बाजूला ठेवून आपण काही करू शकत नाही. सत्तेतील आमदार आहेत, विक्रम काळे साहेब आहेत, आसगावकर साहेब आहेत, तांबे साहेब आहेत, बाळाराम पाटील साहेब आहेत, आपले वंजारी साहेब, सर्व शिक्षक आमदारांना त्या ठिकाणी आपल्याला सोबत घेऊनच त्या ठिकाणी, आणि हा लढा मोठा आहे सर. आणि मंत्रालय स्तरावर जे काही टेबल टू टेबल जो प्रवास चालू असतो फायलींचा, तो प्रवास आपल्याला त्या ठिकाणी त्या शक्य नाही, म्हणून हे जे आमदार आहेत त्या आमदार महोदयांना सोबत घ्यावं लागेल सर आपल्याला, आणि त्यांच्या सोबत राहूनच आपल्याला ह्या ठिकाणी जे काही यश आपल्याला मिळवायचं आहे ते यश या ठिकाणी आपल्याला मिळवावं लागेल सर.
सर, आता आपला जो मुद्दा आहे, आपला मुद्द्यावरती शिक्षक आमदार यांच्याशी आपला काही विषय चर्चा झालेली आहे का अघोषित विषयी?
हो सर, चर्चा झालेली आहे. मी विक्रम काळे साहेबांसोबत बोललेलो आहे, परत त्यानंतर बाळाराम पाटील आहेत आणि मला वाटतं त्यानंतर आपले आसगावकर साहेब, या तीनही आमदार महोदयासोबत त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे सर की अघोषितचा विषय होणार आहे, पण या अधिवेशनात काही होणार नाही. पुढील अधिवेशनामध्ये मात्र शंभर टक्के त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. आणि आता अघोषितचाच मुद्दा आहे आणि अघोषितलाच पहिल्यांदा न्याय देण्याचा आम्ही काम करणार आहोत. कारण काही लोकांना या ठिकाणी वीस टक्के भेटलेला आहे, काही लोकांना चाळीस टक्के भेटलेला आहे. म्हणून आता जे उपाशी आहेत, ज्यांना सध्या काहीच मिळत नाही, अशा लोकांसाठी आता प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहोत, अशा प्रकारच्या आमदार महोदयाकडून प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
सर, येणाऱ्या अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्नांमध्ये अघोषितचा विषय येणार आहेत का?
हो सर, शंभर टक्के अघोषितचा विषय त्या ठिकाणी सर्व जे आमदार, शिक्षक आमदार असतील किंवा पदवीधर आमदार असतील, तारांकित प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आणि त्यामध्ये काय आता उत्तर येईल शिक्षण मंत्र्याकडून ते आपल्याला सर्वांना पाहावं लागेल. आणि माझं पण मत आहे सर की अघोषितला या अधिवेशनामध्ये न्याय मिळेल असं मला पण वाटत नाही सर. कारण पूर्ण या ठिकाणी आम्ही आता सध्या आयुक्त स्तरावर आहोत आणि तो बराच काळ या ठिकाणी म्हणजे हा महिना या ठिकाणाहून आम्हाला जायला लागेल. म्हणून या अधिवेशनाची आम्हालाही या ठिकाणी खात्री नाही, पण पुढील अधिवेशनामध्ये मात्र आम्हाला त्या ठिकाणी मोठा लढावा लढा त्या ठिकाणी उभा करावा लागेल. आणि पुढील अधिवेशनामध्ये आमदार महोदयाचं पण म्हणणं आहे की बा अघोषितला न्याय मिळाला पाहिजे आणि अघोषित हा पहिल्यांदाच विषय झाला पाहिजे, असं सर्वांचं त्या ठिकाणी मत आहे.
अच्छा सर, आपण जे माहिती अघोषित बाबत दिलेत आणि प्रहार न्यूजशी आपण जोडलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद सर.
शैक्षणिक क्षेत्रातील विविध माहिती मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Prahar news, Prahar news.